यानंतर वसमत विधानसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे सन्माननीय आमदार राजूजी नवघरे.
आज महायुतीच्या प्रचार बैठकीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या maharashtra चे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, हिंगोलीचे आमदार तानाजीराव मुटकुळे, संतोषराव बांगर, सन्मान्य व्यासपीठ तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष, इथं जमलेले महायुतीचे सर्व कार्यकर्ते, आज आपल्या इथं महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आपल्याला भेटायला आलेले आहेत. निश्चित बाबुरावजी कदम सारख्या सामान्य कार्यकर्त्याला ज्यावेळेस तिकीट दिलं, फक्त तिकीट नाही दिलं तर त्यांच्या प्रचारासाठी ते फॉर्म भरण्यासाठी आले आणि आज तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरण्यासाठी ते इथं आलेले आहेत. आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, साहेब मला काल अजितदादाचा फोन आला, राजू म्हणले तुम्ही अजूनही निवडणुकीच्या रिंगणात उतरले नाहीत का? मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं की आज मागच्या 4.5 वर्षापासून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जेव्हा आमदारकी भेटली त्यावेळेस पक्षामध्ये राहून आणि पक्षामध्ये सरकारच्या विरोधात कधी कधी भूमिका घेऊन आणि सरकारच्या बाजूने भूमिका घेऊन मी सातत्यानं मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलाय. कोणाला गोष्टी पटतील न पटतील, पण मराठा समाजाचं आरक्षण मागतोस, कोण्याही समाजावर अन्याय करण्याच्या संदर्भात पण बोललो नाहीत आम्ही. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम मराठा समाज करतोय. आज आताच मी माझ्या सोबत कार्यकर्ते घेऊन येण्यापेक्षा कार्यकर्ते तर पक्षाचे निश्चित तिथं आलेत, पण काही तरुण, जे तरुण मुलं त्याचे आई वडील कधी एकरावर होते, आज ते गुंठ्यावर आलेत. आणि एक शिंदे साहेब, तुम्ही आम्ही सगळेजण मराठा समाजातून जन्मलो, या बहुजन समाजातून जन्मल्यानंतर तुम्ही आम्ही सगळेजण या 18 पगड जातीला सोबत घेऊन चालण्याचं काम करत असतो. हे करत असताना मी आज जवळपास 40 पोरं आमच्या येथील वसमतमधून आणले होते. त्यांना एसईबीसीच्या प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये एसईबीसीचं प्रमाणपत्र पोर्टलवर आलं नाही असं काही लोक सांगत आहेत. तुम्ही maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून निर्णय घेतला, आम्ही सगळे सगळे कार्यकर्ते म्हणून तुमच्या पाठीमागे आलोत आणि त्यावेळेस तुमच्या माझ्या समाजाला तिथं न्याय भेटला पाहिजे म्हणून भूमिका मांडण्याचं काम केलंय. आज साहेब मराठा समाजाला एसईबीसी प्रमाणपत्र तात्काळ मिळवून देण्यासाठी तिथं पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये 14 तारखेला हे मुलं यजमार होत आहेत. साहेब अगोदरच गुंठ्यावर आलेले आहे पोरं. यायला ग्रामीण भागातील मुलांची परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांना रोजगार नाही. रोजगाराच्या माध्यमातून काम करत असताना काही कारखानदारी आमच्या विभागात चालू होती, पण ती सुद्धा कुठं कुठं बंद पडताना बघत असताना आताच सन्माननीय उदय सामंत साहेबांना मी सातत्यानं प्रयत्न करून उदय सामंत साहेब माझ्यासोबत, त्यांनी राष्ट्रवादीमध्ये शिंदे साहेब काम केलंय. ते ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस मी प्रदेश सचिव होतो आणि त्यांना तिथं मंत्री झाल्यानंतर मी विनंती केली की माझ्या वसमत विभागामध्ये MIDC झाली पाहिजे. आचारसंहितेच्या एक दिवस अगोदर माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघातील तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून ही MIDC मंजूर करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी आपल्या सरकारचे आभार मानतो. पूर्णा बॅरेजेसच्या बाबतीमध्ये 4.5 वर्ष काम केलंय आणि ते बॅरेजेस सुद्धा आता टेंडर प्रोसेसवर आहेत. निश्चित महायुतीचे उमेदवार म्हणून बाबुरावजी कदम साहेब आहेत, त्यांच्या प्रचारासाठी आम्ही लागतो. पण त्या अगोदर आपण भांगे साहेबाला आणि संबंधित आमच्या कलेक्टरला बोलून ज्या काही प्रमाणपत्राविषयीच्या अडचणी आहेत, फक्त जर आम्हाला नुसते रिसिव्ट जरी भेटल्या तरी ते मुलं उद्याच्या पोलीस भरतीला उभं राहू शकतात. हे तुमच्या माझ्या कुटुंबातील विद्यार्थी आहेत, त्यासाठी आपण निश्चित काम करसान. आम्ही सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी निश्चित 15 तारखेपासून कामाला लागणार आहेत. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
सर, रामदास पाटील यांचा वाढदिवस आहे. सुमठा.